तिनं हा सभा मंडप धन्य झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सोपान शिंदे सर आपण उपस्थित, आपले स्वागत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष, प्राथमिक शिक्षकांची मुलूख मैदानी तोफ प्रवीण ठुबेदादा आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थांच्या बरोबर अनेक पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी दीपप्रज्वलनासाठी काही ग्रामस्थांना निघोज ग्रामीणचे चेअरमन या ठिकाणी वसंतराव कवाद आहेत, सोसायटी चेअरमन सुनीलराव वराळ आहेत, माजी सरपंच ठकाराम शेठ आहेत. ग्रामस्थापैकी या ठिकाणी सरपंच असतील, सदस्य असतील, शिवाजी शिवाजीराव डेरे तुम्ही या प्रज दीपप्रज्वलनासाठी या, यादवराव तुम्ही पण या. दीपप्रज्वलनासाठी काही ग्रामस्थांनी उपस्थित असणे गरजेचं आहे, तुम्ही पण पुढे या. त्याचबरोबर.
विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काय दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आपल्या जीवनात गुरुला सर्वात महत्त्वाचे स्थान आहे. आपले संस्कार रुजवण्याचे कार्य गुरु करत असतात. एक आदर्श नागरिक घडवणे तसे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचे कार्य आपले शिक्षक म्हणजेच आपले गुरुजन करतात. प्रत्येकाला आपल्या शाळेतील एखादे शिक्षक आवडतात, त्याचप्रमाणे मला सुद्धा माझे मुळे सर आवडतात. ते माझे वर्ग शिक्षक आहे. ते माझे वर्ग शिक्षक आहे. सुरुवातीला मला त्यांची भीती वाटायची, पण हळूहळू पण हळूहळू मला त्यांच्यातील आत्मविश्वास पाहून मला त्यांच्यातील आत्मविश्वास पाहून माझ्या मनातली भीती दूर झाली.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माजी विद्यार्थी, केंद्रशाळा देवीभोयरे तसेच तालुका पारनेर, श्रीगोंदा, शिरूर येथील सरांचा मित्रपरिवार, शिरसुले, वडगावगुंड, देवीभोयरे, निघोज तसेच पंचक्रोशीतील सरांवर प्रेम करणारे सर्व नागरिक यांचे मी पुनश्च सर्व सहर्ष स्वागत करतो. तसं पाहिलं तर शिरसुले गाव हे सगळ्यात तालुक्यातील माझ्या मते छोटं गाव असेल, जेमतेम साठ ते सत्तर उमऱ्याचं हे गाव. आमच्या गावात इथे आमच्या आहेत सरपंच आहे, माजी सरपंच आहे. आमच्या गावात शिरसुले गावात सरकारचं जिल्हा परिषद सोडून कुठलंही सरकारी कार्यालय वा सरकारी आस्थापनेचं ऑफिस किंवा कुठलाही कर्मचारी इथे काम करत नाही. फक्त जिल्हा परिषद एकच शाळा आहे की जी आमच्या गावात सरकारी म्हणून ते कार्यालय आहे. आणि आत्तापर्यंत आमच्या शाळेत शिक्षक आले, बदली होऊन गेले, पण सेवानिवृत्त होणारे पहिले सर म्हणजे मुळे सर. आणि आम्हाला त्यांचा सेवागौरवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, करण्याचा आम्हाला योग आला, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. मुळे सराबद्दल माझ्याबरोबर अगोदरचे बरंच वक्ते बोलून गेलेत, माझ्यासारख्या व्यक्तींनी जास्त बोलणं काही उचित नाही. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्यापासून सुबक अशी मडकी बनवतो, अगदी त्याचप्रमाणे मुळे सर असो, गुंडे सर असो, या शिक्षकांनी आमच्या बालमनावर संस्काररूपी आकार देण्याचे काम करून आज त्यांचे सर्व विद्यार्थी महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगात म्हणजे अमेरिका, जर्मनी अशा देशात आजही मुळे सरांचे, गुंड सरांचे या शाळेचे विद्यार्थी या गावाचा, या शाळेचा ठसा उमटवत आहे. माझ्या पूर्वीचे सरांबद्दल बोलायचं तर एकोणीसशे सदुसष्ट साली देवबर या छोट्याशा गावात सरांचा जन्म झाला. वयाच्या बावीसाव्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद साली सरांनी शिक्षकी या पेशामध्ये त्यांनी पदार्पण केलं. त्या पदार्पणानंतर सरांनी वयाचे सत्तावीस वर्ष, सत्तावीस म्हणजे म्हणजे कमीत कमी तीन दशकं सरांनी यांचं शिक्षण सेवेचं काम फक्त या आपल्या छोट्याशा शिरसुले गावात केलं. त्याला थोडासा पूर्ण सर्व्हिस त्यांची छत्तीस वर्षाची झाली. त्याला थोडा अपवाद त्यांचा सुरुवातीचा आणि मध्यंतरीचा एक सात आठ वर्षाचा काळ सोडला तर त्यांची पूर्ण सर्व्हिस शिरसुले गावात केली. या सत्तावीस वर्षाच्या काळात शिरसुले सत्तावीस वर्षाच्या काळात सरांनी शाळेचे नाव तालुकास्तरीय म्हणजे पंचायत समिती, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि आता सरांनी सांगितलं I S O मानांकित जिल्ह्यातील पहिली शाळा, असे वेगळे वेगळे कार्य करायला सरांनी हे सरांचा पुढाकार होता. आमचे गुंड सरांचा त्यांचा सहभाग होता. सरकार सरकार खूप योजना काढतं, परंतु लोककल्याणाशिवाय, लोकसहभागाशिवाय कोणत्याही याचा योजनेचा शाश्वत हा विकास होत नाही. याचे छोटेसे उदाहरण मी आपल्या तालुक्यात, आपल्या तालुक्यातील शेजारील शिक्रापूर येथील
कडूनच मदत केली आहे. खरे तर या शाळेची जी इमारत आहे त्यांच्यामुळेच आपल्या सर्वांसाठी ज्ञान आणि बुद्धीचे मंदिर बनले आहे.
स्वयंपाक घेऊन तिकडे बांधला. चला, लगेच माझ्या चपाती बटाट्याचं कालवण आहे.
माणसाचं मोठेपण हे त्यांचं कर्तृत्व, त्यांनी समाज व राष्ट्रप्रती दाखवलेले प्रेम, त्याग, कर्तव्यनिष्ठा व समर्पणामध्ये असते.
ते सकाळची असती. सकाळच्या काय, सकाळच्या नाही तिकडे आता चला ना मग काय, लय दिवस.
अशाच माणसांपैकी माननीय श्री आदरणीय भास्करराव मुळे सर आपण एक आपण शासकीय नियमाप्रमाणे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होतात.
आम्ही म्हणलं आता चपात्या करून ठेवल्यात, काय करायचं विनोद विनोद आम्हाला माहिती किती गुरुजींच्या बायका स्वयंपाक करायचं, किती गुरुजींच्या बायका स्वयंपाक करायचं माहिती आम्हाला.
आम्ही आपल्या गुणांचा व कर्तृत्वाचा आदर करून आज हा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न करत आहोत.
बाहेर गेले हो, बाहेर गेले हो, वीस घेऊन
आपण ज्ञानदानाचे व्रत स्वीकारून या शिरसुले गावामध्ये तब्बल सत्तावीस वर्ष सेवा केली.
बाहेर गेलो म्हणजे आता बाहेर आलेत ना कार्यक्रमाला. आम्ही दोघे आले. तुम्ही दोघं घेऊन या.
सर, आपण उच्च विचारांची कास धरत आपण सामाजिक बांधिलकी जोपासली.
आणि दुपारी खा, आज सुट्टी घेतली, लवकर स्वयंपाक करून ठेवला.
तसेच आपल्या सुविद्य पत्नी यांच्या साथीने आपण कौटुंबिक कर्तव्ये पार पाडली.
चला मग.
आपण आपल्या जीवनात एक आदर्श मुलगा, कर्तबगार पती, आदर्श पिता, संवेदनशील शिक्षक व कुशल प्रशासक अशा विविध भूमिका पार पाडल्या. मुळे सरांनी आपल्याला नेहमीच प्रामाणिकपणे, उत्कटतेने आणि आवेशाने शिकवले आहे.
आमच्या घरी बऱ्याच वेळा स्वयंपाक माझ्यामुळं शिळा पडतो आणि मग यांच्या शेळ्या असतात.
याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत. आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ची बॅच, इयत्ता चौथी.
हा, शेळ्या खात्यात.
अशा आशा करतो की तुम्हाला तुमच्या संपूर्ण कुटुंबासोबत पुढील आयुष्य आनंदाने जावो आणि आम्ही अशी प्रार्थना करतो की आम्ही विद्यार्थ्यांनी तुमच्याकडून मिळवलेली कौशल्ये आपल्या विद्यार्थ्यांच्या विकासासाठी वापरली जावी. तुम्ही नेहमीच आमचे सर्वांचे आवडते शिक्षक राहिलात आणि मला विश्वास आहे की आमच्या मुलांमधील प्रेम कधीच संपणार नाही. आज येथे उपस्थित असलेल्या आमच्या संपूर्ण शाळेच्या वतीने.
गुरुजी मला फोन करा बारका त्याच्या गाडीवाले.
त्याला खऱ्या अर्थाने शिक्षण म्हटलं जातं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं बोलायचं झालं तर शिरसुले हे गाव माझ्या माहितीप्रमाणे एक छोटंसं कुकडी कॅनलच्या अंडर असणारं गाव, या ठिकाणी कष्ट करणारा शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या मुलांना सुशिक्षित करण्याचं काम करण्याचं खऱ्या अर्थाने जे सामर्थ्य आहे ते शिक्षकामध्ये असतं. आणि म्हणून या ठिकाणी गुंड स गुंड शिक्षक असतील, गुंड सरांचं नाव घेतलं गेलं, भास्करराव मुळे सरांचं नाव घेतलं गेलं, तर खऱ्या अर्थानं जीवनाची बाग फुलवण्याचं काम जर कोणाचं असतं तर ते माळ्याचं असतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मुलं ही फुलं असतात, त्यांना सुंदर आणि सुगंधी बनवण्याचं काम माता पित्याचं आणि शिक्षकांचं, समाजाचं असतं. आणि म्हणून हेच काम या ठिकाणी मुळे गुरुजींनी तुमच्या आमच्या समोर केलेलं आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या खऱ्या अर्थाने उन्नती झाली पाहिजे. आज एक इंग्लिश माध्यमाची किंवा फॅशन झाली, परंतु एका लेखकाने म्हटलंय, fashion is the seed of bad character. फॅशनच्या आरी न जाता खऱ्या अर्थाने जे शिक्षण घ्यायचंय ते शिक्षण ग्रामीण भागामध्ये या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मिळालं पाहिजे. म्हणून मी ग्रामस्थांना विनंती करतो, राजकीय क्षेत्र बाजूला ठेवून विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी गावातील सर्व राजकीय क्षेत्रातील लोकांनी एकत्र येऊन शिरसुलने जो आदर्श घातला तोच आदर्श प्रत्येक या ठिकाणी उपस्थित असताना सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय नेत्यांनी स्वीकारला पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मुळे.
मनोगत या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळं आलेल्या सर्व मान्यवरांनी, आलेल्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी, ग्रामस्थांनी आहे त्या जागेवरती खऱ्या अर्थानं आपण बसून राहायचं. या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त भास्कररावजी मुळे गुरुजी सरांचा या ठिकाणी सपत्नीक सरकार खऱ्या अर्थानं या ठिकाणी होत आहे. असं म्हटलं जातं, मनानं दिलदार, मनानं दिलदार, बोलणं दमदार, मनानं दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, नेतृत्व आणि कर्तृत्व शानदार, नेतृत्व आणि कर्तृत्व शानदार, असेच आमचे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आदरणीय भास्कररावजी मुळे सरांचा या ठिकाणी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं भव्य दिव्य असा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी.